Headlines brought to you by Chitale Bandhu.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ. सरकारनं ईव्हीएम, सणवार आणि कर्मचाऱ्यांच्या संख्येचं कारण दिल्यानंतर सुप्रीम कोर्टाकडून नवी डेडलाईन. मोदी शिवसेना तोडायला निघालेत, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. तर उद्धव ठाकरेंनीच शिवसेना संपवली, मुनगंटीवारांचा पलटवार. बंजारा आणि वंजारी जात म्हणून वेगळेच, चहूबाजूच्या टीकेनंतर धनंजय मुंडेंचा युटर्न. धनंजय मुंडे प्रेमापोटी बोलले, भगवानगडाच्या विश्वस्तांकडून पाठराखण. सोलापूर आणि हिंगोलीत बंजारा समाज रस्त्यावर, एसटीमध्ये आरक्षण देण्याची मागणी, हजारो बंजारा बांधव सहभागी. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीला सुरुवात. हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी आणि ओबीसी समाजातील नाराजीवर चर्चा होणार. शिवभोजन थाळीच्या कंत्राटदारांना थकीत बिलं देण्यासंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय. संकटातील शिवभोजन थाळीबाबत उदय सामंत यांची माहिती. लाडकी बहीण योजनेसह इतर लोकप्रिय योजनांमुळे राज्यावरील कर्ज वाढल्याचं उघड. वर्षाखेरीस कर्जाचा बोजा 9 लाख कोटीपर्यंत जाण्याचा अंदाज. जालन्यात रात्रभर धुवाधार पाऊस, 3 तासात 116 मिलीमीटर पावसाची नोंद. शहरात सर्वत्र पाणीच पाणी. आमदार अर्जुन खोतकरांच्या घरालाही पाण्याचा वेढा. मराठवाड्याला अतिवृष्टीचा फटका, 15 लाख हेक्टरवरील पिकांचा चिखल. पावसामुळे 4 बळी. उद्या मराठवाड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचा मुख्यमंत्री घेणार आढावा. मराठवाड्यातल्या आमदारांनी घेतली उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट. मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. मीरा भाईंदर मेट्रो प्रकल्पाचं काम रखडलं, जमिनीच्या वादामुळे खोळंबा. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतरही पालिका आयुक्त मनमानी करत असल्याचा आरोप. नमस्कार, मी अमोल.